शास्त्रबंदी आदेशानंतर गावठी कट्ट्यासह आरोपी ताब्यात. नाशिक रोड गुन्हे शोध पथकाची कामगिरी. नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी शस्त्रबंदी मनाई आदेश लागू केल्यानंतर नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने रेकॉर्डवरील गुन्हेगाराच्या गावठी बंदूकसह मुसक्या आवळल्या आहेत. नाशिक शहरात निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू झाल्याने पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी शस्त्रबंदी मनाई आदेश लागू केला आहे. घातक शस्त्र बाळगणारे व तडीपार तसेच सराईत गुन्हेगार यांच्यावर लक्ष केंद्रित करीत असताना सतरा डिसेंबर रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बाळासाहेब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विशाल पाटे, महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे आदी सतरा डिसेंबर रोजी गस्त करीत असताना गुन्हे शोध पथकाचे सागर आडणे व अरुण गाडेकर यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार मनोहर कैलास डोगले, वय पंचवीस वर्ष, राहणार Ashwini colony, Samangaon road, Nashik road, Nashik, विनापरवाना गावठी कट्टा बाळगून सिन्नरफाटा भाजीपाला मार्केटमध्ये आल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने क्षणाचाही विलंब न करता पथकाने सापळा रचून मोठ्या शिताफीने छापा घालून संशयितास ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीत तीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचे लोखंडी व सिल्वर रंगाचा गावठी कट्टा, त्याची मूठ दोन्ही बाजूने चॉकलेटी रंगाची व त्यास एक मॅगझिन आणि पिस्टलचे जिवंत काडतूस जप्त केले आहे. गुन्ह्याचा तपास अनिल पवार व दत्ता वाजे हे करीत आहेत. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अ, त्या मुक्त आणि निर्भय होण्या वातावरणात होण्याच्या अनुषंगानं आमचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब आणि सर्व आमची डी बीची टीम, त्याच्यामध्ये ए पी I Suryavanshi साहेब आहेत आणि विशेषतः ज्यांना याची माहिती मिळाली ते आमचे पोलीस शिपाई सागर आडणे आणि पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या हद्दीमध्ये अवैध अग्निशस्त्र त्या ठिकाणी बाळगतो आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा आम्ही छापा मारला तर त्यावेळेस इसम नामे मनोहर कैलास ढोबळे याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक राऊंड अशा पद्धतीने एकूण ते एकतीस हजाराचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदर इसम हा रेकॉर्डवरचा आहे, याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे आहेत, त्याचा देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि एकूणच सदरची कारवाई ही आगामी महानगरपालिका निवडणुका निर्भय निष्पक्षपणे पार पाडावे या वातावरणाच्या अनुषंगानं त्या करण्यात आलेली आहे. या कारवाईबद्दल मी नाशिक रोड डी बी आणि सर्व त्यांचे अधिकारी अंमलदार यांचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीत देखील कारवाई होतील अशी नागरिकांना ग्वाही देतो.